मी संतोष तावरे, अ, मी अंदबवाडीतून आहे.
तुमचा नक्की अ, काय प्रॉब्लेम आहे आणि नक्की कशाच्या संदर्भात तुमची तक्रार आहे?
अ, आमची तक्रार अशी आहे की अंदबवाडीमध्ये जे गटर लाईन चाललेलं आहे आता सध्या, तर त्या गटर लाईनची मंजुरी एक तर गणेश अ, अ, तावरे यांच्या घरापासून ते जुनी भूमिगत गटर लाईन आणि दुसरी म्हणजे अ, वरून इकडं अ, सुरेश तावरे घर ते जुनी भूमिगत गटर लाईन इथपर्यंत ह्या कामाची मंजुरी आहे. परंतु काही ग्रामपंचायत सदस्यांनी स्वतःच्या काही एका सदस्याने स्वतःच्या आर्थिक लाभासाठी, कमिशन खाण्यासाठी या व्यक्तीने हे सदरचं काम ओम साई लॉन्स पासून ते खाली भूमिगत गटर असं चालू केलेलं आहे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरी अशी आहे की पी डब्ल्यू डीची मंजुरी नसताना मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून जो शारदा नगर फलटण रोड झालेला रस्ता आहे तो अनधिकृतपणे तो उकरलेला आहे. त्याची कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही. संबंधित अधिकाऱ्याशी मी अ, संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की आम्हाला ह्याची कुठलीच ह्याची परमिशन त्यांनी घेतली नाही. अशा पद्धतीने इथं काम चालू झालेलं आहे.
बरं, तुमचं मग आता नक्की म्हणणं काय आहे आणि काय तुम्हाला ह्याच्यातून नक्की काय मागणी आहे?
हां, माझं असं मत आहे की संबंधित जो कोण अ, ग्राम अ, ग्रामपंचायत सदस्य आहे त्याच्या विरोधात त्या गुन्हा दाखल व्हावा. तसेच जे काही लोक तिथं संबंधित उद्घाटनाला होते हां, तर ते जर ह्याला जबाबदार असतील तर अशा लोकांवरती सुद्धा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. म्हणजे काय की अनधिकृत जे काम चाललेलं आहे, कमिशन खोऱ्यासाठी जे काम चाललेलं आहे, हे काम कुठेतरी थांबलं पाहिजेत, यासाठी ही माझी मागणी आहे.
हं. आणि जर समजा हा गुन्हा दाखल किंवा तुमची जी काय मागणी ती पूर्ण नाही झाली तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
जर ही माझी मागणी जर पूर्ण नाही झाली तर शेवटी मी ग्रामपंचायत समोर मी अ, इथं उपोषण साजरे करेल. अदरवाईज मी अ, जिल्हा परिषद असेल त्या अधिकाऱ्याशी जाऊन तिथं मी एक अर्ज देऊन मी एक स्वतःचं उपोषण मी स्वतः चालू करणार आहे.
बरं, ह्याच्यासाठी तुम्ही आधी पत्रव्यवहार कोणाकडे केलाय का किंवा कोणाशी बोलणं झालंय?
नाही नाही, ह्याच्या आधी मी पत्रव्यवहार कोणाशी केलेला नाही. परंतु मी सकाळी येऊन ग्रामसेवकांना आणि सरपंचांना विचारला असता तर ते म्हणले आमची कुठलीही परमिशन न घेता आम्ही कामाला म आम्ही कामाला मंजुरी न देता आम्हाला काहीच ह्या गोष्टीमधलं आम्हाला माहीत नाही आहे. संबंधित अधिकारी जे पी डब्ल्यू पी डब्ल्यू डीचे अधिकारी आहेत शेडगे साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं असता त्या ते पण म्हणले की आम्ही आमच्याकडे कुठलाही पत्रव्यवहार झाला नाही आणि रस्ता फोडायला आम्ही परमिशन दिलेली नाही, मंजुरी दिलेली नाही.
हं. ठीक आहे, thank you.
Okay.